हाय फ्रेंड्स, ओळखलत का मी कुठे आली आहे? हे आहे instagramवर व्हायरल झालेलं Gangeshwar mahadev mandir. मी सुद्धा instagramची रील पाहून येथे आले आहे. तसं तर आम्ही somnath आणि Dwarka करायला आलो होतो. मग विचार केला आपण सुद्धा हे मंदिर आपल्या ट्रिपमध्ये इन्क्लूड करू.
आलो आहे Gangeshwar mahadev मंदिरला, जे की Diu इथे आहे. आम्ही somnathवरून या दर्शनासाठी एवढ्या लांब आलेलो आहे. तर आपण बघू शकता, हे आहे Gangeshwar Mahadev.
आम्ही गिरनारवरून somnathला आलो होतो. somnathचं दर्शन झाल्यानंतर हा आमचा अचानक प्लॅन ठरला. somnath ते Gangeshwar mahadev मंदिरचं डिस्टन्स आहे 82 किलोमीटर. somnathवरून तुम्हाला बस आहे, पण बसचं टायमिंग माहीत नसल्या कारणामुळे आम्ही तेथील लोकल ट्रान्सपोर्टने कोडीनारपर्यंत आलो. आमचं नशीब चांगलं होतं म्हणून आम्हाला कोडीनारमध्ये एक ग्रुप भेटला. त्या ग्रुपच्या फोर व्हीलरमधून आम्ही दीवपर्यंत आलो. हे मंदिर दीवपासून 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या फुडाम गावामध्ये आहे. मंदिर खूप पॉप्युलर झाल्यामुळे येथे गर्दी असते. आम्ही आलो होतो तेव्हा दुपारचे 12 वाजले होते आणि समुद्राच्या लाटा सुद्धा येत नव्हत्या. त्यामुळे आम्हाला निवांत असा अभिषेक करता आला आणि दर्शन सुद्धा घेता आले. समुद्राचे पाणी वाढले की इथे खूप लाटा असतात, पण आमच्या वेळी येथे लाटा नव्हत्या.
फुट रहा क्या नहीं? उसके ऊपर नीचे फुटना फिर.
येथील लोक फोटोसाठी काहीही करतात. एक जण तर पिंडीवरतीच नारळ फोडत होता आणि एक मॅडम तर फोटो काढण्याच्या नादात या शंकराच्या पिंडीला पायच लावत होती. येथील लोकांचे वागणे पाहून तर आम्हाला खूप राग येत होता. आम्ही अभिषेक करून देवदर्शन घेतले. समुद्राच्या लाटा ज्यावेळी जास्त असतात त्यावेळी लोक वाहून जाऊ नये म्हणून हे सेफ्टीसाठी इथे हे असे पिलर वगैरे बांधलेले आहे. हे मंदिर समुद्राच्या खडकांच्या गुहेमध्ये वसलेले आहे. येथे तुम्हाला श्री गणेश, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचे दर्शन सुद्धा होते. समुद्राच्या लाटांमध्ये हे मंदिर असे दिसते. मंदिराच्या वरील बाजूवरून तुम्हाला दूरवर पसरलेला असा अरबी समुद्र दिसतो. येथे उभे राहून तुम्ही फोटो काढू शकता. पाठीमागील समुद्राच्या व्ह्यूमुळे तुमचे फोटो सुद्धा चांगले येतात.
સાચી વાત છે.
हे पांडवकालीन शिव मंदिर आहे. या मंदिरातील पाचही शिवलिंगाचा आकार वेगवेगळा आहे. हे पाचही शिवलिंग पाच पांडवांनी वेगवेगळ्या त्यांच्या शरीरयष्टीनुसार बनवलेले आहे. सर्वात मोठे शिवलिंग भीम यांनी बनवलेले आहे, कारण त्याची शरीरयष्टी तशी होती. दूरवर पसरलेला समुद्र, लाटा आणि त्याच्या खळखळ आवाजामुळे येथील वातावरण इतकं भारी होतं की इथेच बसून राहू वाटत होतं.
आम्ही दुपारी 12 वाजता आलो होतो, त्यामुळे ऊन थोडे जास्त होते. तुम्ही सकाळी किंवा थोडे 4 नंतर सुद्धा येऊ शकता. मंदिरासोबतच तुम्ही दीव बीचेस आणि चर्च सुद्धा फिरू शकता.
इथे वर आहे बघ.
मंदिराच्या बाजूला हा असा मोकळा परिसर आहे. इथे तुम्हाला हातपाय धुण्यासाठी पाणी आहे, तसेच वॉशरूमची सुद्धा सोय आहे. कधी somnathला आला तर हे मंदिर अवश्य पहा. मंदिराच्या आजूबाजूला जास्त दुकाने नाहीत, त्यामुळे येताना नाश्ता करा किंवा तुमच्यासोबत थोडेसे स्नॅक्स ठेवा. बाहेर मसाल्याचे आणि ड्रायफ्रूटचे दुकानं आहेत, जिथे काजू थोडा चांगल्या क्वालिटीचा आणि स्वस्त मिळतो.
विद्दू.
माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करूया. बाय बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.
चालते ना.
असे नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आप
बाय बाय.
हाँ, नहीं नहीं, तो आप वहाँ से आप आगे चारों जन बैठ जाएंगे क्या?